नमस्कार मंडळी मंडळी आज भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान पार पडलं चौधरवाडी इथे. तर मंडळाच्या चौधरवाडी मैदानामधले संपूर्ण सेमी आणि गट संपूर्ण पार पडले आणि आता फायनलचा फेरा आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मंडळी, फायनलला फायनलला फायनलच्या फेऱ्यामध्ये नक्की कोणते नंदी कोणत्या तासावरती लागलेले आहे चिठ्ठ्यांच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. फायनलच्या चिठ्ठ्या आत्ताच पुकारल्या, तर बघा तुम्ही नक्की कोणते नंदी कोणत्या तासावरती आहे. व्हिडिओ आवडला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला मग.
एक नंबर घ्या, एक नंबर. फायनल, फायनल आणि फायनल. ऋषीबाबांच्या शुभास्ते फायनल चालू ऐका. फायनल तास क्रमांक एक, श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न, श्री काळूबाई प्रसन्न, अनुजय सेवा, हडपसर, पुणे. फायनल तास क्रमांक दोन, फायनल तास क्रमांक दोन, महालक्ष्मी प्रसन्न, स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे, मुरुम. फायनल तास क्रमांक तीन, सावकाश. फायनल तास क्रमांक तीन, जय हनुमान प्रसन्न, संग्राम ग्रुप, नीरा. फायनल तास क्रमांक चार, ज्योतिबा प्रसन्न, तनिष्का सागर राजे गाडगे, मुरुम. फायनल तास क्रमांक पाच, पीरसाहेब प्रसन्न, पिंटू शेठ मोडक, वडकी, पुणे. फायनल तास क्रमांक सहा, वेताबुवा प्रसन्न, बोरमाळा गरारे आई गावदेवी प्रसन्न, मल्हार शेठ किरण शेठ पाटील, नेरे, पनवेल. फायनल तास क्रमांक सात, जय तुळजाभवानी प्रसन्न हॉटेल शौर्यवाडा, उरुळी कांचन. आणि फायनल तास क्रमांक आठ, सिद्धनाथ प्रसन्न पलवान चंद्रकांत भाऊ मांगडे, अक्षय बापू काशीद, प्रमोद शेठ हिलारे, मांगडेवाडी, कात्रज, पुणे. हा फायनलचा फेरा.